नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक पंधराचा गोंदियाचा बिरसी कॅम्पचा एस आर पी एफचा दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण तीन भाग कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण ऐंशी प्रश्न कव्हर केलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण ते भाग चार पाहणार आहोत. तर या पार्ट चारमध्ये देखील आपण त्याचे शेवटचे महत्त्वाचे असे वीस प्रश्न पाहणार आहोत, जे की आगामी येणारी जी तुमची पोलीस भरती आहे त्यामध्ये तुम्हाला असेच प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आता डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या गोंदिया एस आर पी एफच्या गट क्रमांक पंधराचा पार्ट फोरमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलेलं आहे? रामपूर गावातील पाच हजार दोनशे नऊ मतदारांपैकी चौदाशे पाच पुरुष मतदारांनी व तेराशे स्त्री मतदारांनी मतदान केले, तर त्या गावातील किती मतदारांनी मतदार मतदान केले नाही असं विचारलेलं आहे. तर आता एकूण किती मतदार आहेत? पाच हजार दोनशे नऊ. तर आता त्यापैकी चौदाशे पाच पुरुष आणि तेराशे स्त्री मतदारांनी काय मतदान केले. म्हणजे चौदाशे पाच आणि तेराशे हे जर तुम्ही बेरीज केली तर ती सत्तावीसशे पाच येते. म्हणजे सत्तावीसशे पाच हे मतदान झालेलं आहे. तर आपल्याला काय विचारले? मतदान केले नाही. तर काय करावं लागेल आपल्याला? तर सत्तावीसशे पाच जे आहे तर हे एकूण मतदार जी संख्या आहे पाच हजार दोनशे नऊ त्यामधून वजा करावं लागेल. म्हणजे नवातनं पाच गेले चार, शून्यातनं शून्य गेले शून्य, बारातनं सात गेले पाच आणि पाचातनं तीन गेले दोन, म्हणजे काय राहतं? पंचवीसशे चार राहतं. तर म्हणजे पंचवीसशे चार मतदारांनी मतदान केले नाही, तेच आपल्याला काढायचं होतं. तर इथे ऑप्शन एमध्ये तुम्ही पाहू शकता पंचवीसशे चार आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी काय दिलेला आहे ते? एका आयताकृती सभागृहात पंधरा सेंटीमीटर गुणिले पंधरा सेंटीमीटर म्हणजे पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरच्या मापाच्या एकूण नऊ हजार सहाशे फरशा बसवल्या म्हणजे त्या सभागृहामध्ये. आणि ते कसं आहे सभागृह? आयताकृती आहे. तर सभागृहाची लांबी जर अठरा मीटर असेल तर रुंदी किती मीटर आहे आपल्याला काढायची आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर फरशीचा आपला साईज दिलेला आहे, म्हणजे आकार दिलेला आहे, पंधरा बाय पंधरा सेंटीमीटरची फरशी आहे. मग त्याचे क्षेत्रफळ बरोबर काय येणार? पंधरा गुणिले पंधरा म्हणजे किती? दोनशे पंचवीस सेंटीमीटर वर्ग, कारण ती चौरस आकाराची आहे पंधरा बाय पंधरा, म्हणून दो पंधराचा वर्ग किंवा दोघांचे गुणाकार करतो आपण. दोनशे पंचवीस सेंटीमीटर वर्ग हे काय येईल? तर त्या फरशीचं क्षेत्रफळ येईल एका. अशा एकूण किती फरशा बसवलेत त्या सभागृहामध्ये? तर नऊ हजार सहाशे फरशा बसवलेल्या आहेत. मग एकूण क्षेत्रफळ काय येणार त्या आयताचं? म्हणजे फरशीचं क्षेत्रफळ हे दोनशे पंचवीस गुणिले काय करावं लागेल? नऊ हजार सहाशे एकूण फरशी आहेत म्हणून त्याने गुणावं लागेल. म्हणजे फरशीचं क्षेत्रफळ दोनशे पंचवीस आहे, त्याला नऊ हजार सहाशे गुणवले केलं तर ते किती येतं? दोन लाख सोळा सॉरी एकवीस लाख साठ हजार येतं. किती? एकवीस लाख साठ हजार. पण कशामध्ये? सेंटीमीटर वर्गमध्ये देत दिले म्हणून ते सेंटीमीटर वर्गमध्ये येणार. तर आपल्याला काय करायचं आहे, तर आता इथे लांबी त्यांनी कशामध्ये दिले? मीटरमध्ये दिले. तर ह्याला काय करावं लागेल, ह्या एकवीस लाख साठ हजारला आपल्याला सेंटीमीटर वर्ग आहे त्याला मीटर वर्गमध्ये करावं लागेल. तर आता एक सेंटीमीटर म्हणजे किती मीटर असतं? सॉरी शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर असतं. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, भागिले शंभर गुणिले शंभर, म्हणजे शंभरचा वर्ग आणि इथे सेंटीमीटर वर्ग आहे म्हणून काय करावं लागेल, शंभरच्या वर्गानं भागावं लागेल, म्हणजे शंभर गुणिले शंभर करावं लागेल. म्हणजे ह्या एक दोन तीन चार शून्याला ह्या वरच्या एक दोन तीन चार शून्य कट होतील, म्हणजे फक्त राहील काय दोनशे सोळा मीटर वर्ग. हे काय झालं तर त्या एकूण जे हॉल आहे तर त्याचं क्षेत्रफळ आलं दोनशे सोळा मीटर वर्ग. तर आता आपल्याला इथे त्यांनी काय दिले, लांबी दिली अठरा मीटर, तर आपल्याला रुंदी काढायची आहे. तर आयताचे आयताकृती हॉल आहे म्हणून आयताचे क्षेत्रफळ काय असतं, लांबी गुणिले रुंदी. तर रुंदी आपल्याला काढायची आहे. तर लांबी माहिती आहे, क्षेत्रफळ माहिती आहे आपल्याला दोनशे सोळा मीटर वर्ग बरोबर अठरा लांबी गुणिले रुंदीला आपण बी मानू. तर हे अठरा गुणाकारात आहे तिकडे दोनशे सोळाला काय भागाकारात जाईल, म्हणजे बरोबर रुंदी म्हणजेच बी. अठरा एके अठरा उरले तीन, अठरा दोन्ही छत्तीस, किती आलं बारा आलं. म्हणजे बारा मीटर ही काय आली तर त्या म्हणजे हॉलची रुंदी आली. तेच आपल्याला काढायचं होतं. म्हणजेच तर इथे कशामध्ये दिलं आहे तर ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर अठरा मीटर जर त्या सभागृहाची लांबी असेल तर रुंदी किती असणार आहे तर ती बारा मीटर असेल, म्हणून ऑप्शन सी आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी काय दिलेलं आहे ते, कर्करोगाच्या उपचारासाठी टिंबटिंब वापरतात. तर ऑप्शन दिलेत युरेनियम, कोबाल्ट, आयोडीन आणि अल्ट्रा. तर कशाचा वापर करतो आपण कर्करोगामध्ये, तर आपण कोबाल्टचा वापर करतो. म्हणजे कर्करोगाचा जो उपचार असतात केमोथेरपी, त्या त्यामध्ये आपण कोबाल्ट हे वापरतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, तर आता इथे काय दिलेलं आहे, D O double L doll बरोबर काय दिलेलं आहे, त्रेचाळीस दिलेलं आहे. तर जी डबल ओ वायसाठी काय येईल आपल्याला काढायचं आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं डी किती नंबरला असतं, जर अक्षरक्रमानं मांडली तर डी चार नंबरला असतो, ओ किती नंबरला असतं पंधरा नंबरला असतं, आणि एल किती नंबरला असतं बारा नंबरला असतं. म्हणजे बारा दोन्ही इथे किती बारा अधिक हे बारा, ह्या सर्वांची जर बेरीज केली तर पंधरा आणि चार एकोणीस, एकोणीस आणि बारा बा एकोणीस आणि चोवीस जर केलं तर किती येतं ते त्रेचाळीस येतं. म्हणजे दिलेल्या शब्दाच्या म्हणजे जितवे ज्या नंबरला तो शब्द आहे तर त्याची बेरीज करायची होती तर हे त्रेचाळीस आहे. त्याप्रमाणे जी डबल ओ व्हायचे आपल्याला काढायचे आहे. तर आता जी किती नंबरला असतं, तर तर जी जे आहे तर ते सात नंबरला असतं, ओ पंधराला म्हणजे डबल आहे म्हणून पंधरा अधिक पंधरा आणि हे वाय जे आहे ते पंचवीस नंबरला असतं. म्हणजे पंधरा आणि सात, पंधरा आणि पंधरा तीस आणि हे सात सदोतीस आणि सदोतीस आणि पंचवीस यांची जर बेरीज केली तर ती किती येते? बासष्ट येते. म्हणजे ते कशामध्ये दिले तर ऑप्शन एमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर जी डबल ओ वायसाठी काय येणार आहे तर बासष्ट येणार आहे, म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी बासष्ट येईल ऑप्शन ए. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. तर काय दिलेलं आहे इथे? एका संख्येच्या एक छेद पाच पटीतून त्याच संख्येची एक छेद बारा पट वजा केल्यास अठ्ठावीस येतात, तर ती संख्या कोणती? तर कसं काढतो आपण हे? तर आपल्याला ती संख्या शोधायची आहे, त्यामुळे ती संख्या आधी आपण एक्स मानायची. म्हणजे एक्स मानली तर काय दिले? त्या संख्येच्या एक छेद पाच पट म्हणजे एक छेद पाच एक्स, ह्याच्यामधून त्याच्या त्याच संख्येची एक छेद बारा पट वजा करायचे म्हणजे एक छेद बारा एक्स. हे केल्यावर किती? अठ्ठावीस येतं म्हणून दिलेलं आहे. म्हणजे एक छेद पाच एक्स वजा एक छेद बारा एक्स बरोबर अठ्ठावीस दिलेला आहे. तर आता इथे जर तुम्ही छेद समान केले तर हे तिरकस गुणाकार केला तर बारा एक्स हे इकडे येईल आणि हे वजा पाच एक्स इकडे येईल आणि बारा पंचवीस साठ येईल, बरोबर हे अठ्ठावीसला अठ्ठावीस. म्हणजे बारातून पाच गेले किती राहिले? सात एक्स राहिले आणि हे साठ तिकडे अठ्ठावीसला गुणाकारात जाईल म्हणजे अठ्ठावीस गुणिले साठ येईल. म्हणजे एक्स बरोबर काय होईल आता? हे सात तिकडे भागाकारात जाईल म्हणजे अठ्ठावीस गुणिले साठ भागिले सात, सात एक सात, सात चौक अठ्ठावीस आणि साठ चौक दोनशे चाळीस, साईन चौक चोवीस आणि वरचा शून्य म्हणजे दोनशे चाळीस आली ती संख्या. तेच आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजेच तर ते ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर ती संख्या कोणती असेल तर ती दोनशे चाळीस असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाऐंशी काय दिलेला आहे? तर इथे खालीच आहे डी पी बरोबर एच पी तर सी क्यू बरोबर काय? तर आता इथे दुसरा शब्द कोणता आहे? पी. तर पीला पी आहे असं आहे. डी, डी नंतर डी साठी काय घेतलंय? एफ जी, दोन शब्द पुढचे घेऊन पुढचा एच घेतलाय म्हणजे डी प्लस तीन केलंय, एफ जी एच घेतलाय. तर सी प्लस तीन जर केलं तर डी ई एफ येणार सुरुवातीला आणि पुढचा शब्द आहे असा, म्हणजे एफ क्यू इथे यायला पाहिजे. तर एफ क्यू आहे का? तर आहे ऑप्शन एमध्ये. म्हणजे डी पीसाठी जसं एच पी येतं तसं सी क्यूसाठी एफ क्यू येणार आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी काय दिले इथे? तर सहा मुलांनी एका खेळात भाग घेतला आहे. तर सहा मुलांनी एका खेळात भाग घेतलेला आहे. प्रत्येकाला दुसऱ्या मुलाशी सामना खेळावायचा आहे, म्हणजे प्रत्येकाने दु-, इतर दुसऱ्याशी सामना खेळावायचा आहे. तर एकूण किती सामने होतील? तर हे कसं काढतो आपण? एन कंसात एन वजा एक आणि भागिले दोन या सूत्राने आपण काढतो. तर आता इथे एन बरोबर काय घ्यायचं? तर एकूण जेवढी मुले दिली आहेत त्यांची संख्या घ्यायची. तर इथे सहा मुले दिली आहेत म्हणून यांची किंमत इथे सहा घ्यायची, म्हणजे सहा कंसात सहा वजा एक किती? पाच भागिले दोन, बे के बे, बे त्रिक सहा, उरलं काय? पाच त्रिक किती हे पंधरा, म्हणजे इथे पंधरा यायला पाहिजे तुमचं. मी तर एकूण सामने जे होणार आहेत तर ते किती होणार आहेत? एन कंसात एन वजा एक भागिले दोन हा फॉर्म्युला किंवा हस्तांदोलने वगैरे किती होतील तसं देखील विचारतात. तर काय करायचं, फक्त एन बरोबर दिलेली संख्या घ्यायची आणि तो फॉर्म्युला वापरायचा, एन कंसात एन वजा एक भागिले दोन. तर त्यानुसार आपल्या इथे आन्सर काय येईल, तर इथे ऑप्शन डी मध्ये दिले. तर एकूण किती सामने होतील, तर सह एकूण पंधरा सामने होतील. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी काय दिलेला आहे, एकोणीसशे ब्याण्णवचा प्रजासत्ताक दिन जर सोमवारी होता तर त्या वर्षाचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी येईल असं विचारलेलं आहे. तर यासाठी एक शॉर्ट ट्रिक आहे. जेव्हा तुम्हाला प्रजासत्ताक दिन आणि त्याच वर्षाचा स्वातंत्र्य दिन काढायचा असतो तेव्हा काय करायचं, आणि इथे जर लीप वर्ष असेल, समजा इथे जर लीप वर्ष असेल, आता एकोणीसशे ब्याण्णव हे लीप वर्ष आहे, तर त्या त्याचा जर जो प्रजासत्ताक दिन म्हणजे जानेवारी महिन्यात असतो सव्वीस जानेवारी, तो जर सोमवारी असेल तर त्याच वर्षात स्वातंत्र्य दिन जो असतो तर त्याच्या एक दिवस अगोदर येतो. म्हणजे सोमवारच्या अगोदर एक दिवस जर तुम्ही गेला तर कोणता वार येतो, रविवार येतो. म्हणून इथे डायरेक्ट आन्सर तुम्हाला निघतं, ही ट्रिक वापरायची, एक दिवस मागे जायचं, पण कधी इथे लीप वर्ष असेल तर. आणि इथे जर लीप वर्ष नसेल, मग समजा इथे जर एकोणीसशे एक्क्याण्णव असतं तर काय करायचं, फक्त दोन दिवस मागे जायचं. म्हणजे इथे जर एकोणीसशे एक्क्याण्णव असतं तर तिथे शनिवार आन्सर आला असतं, पण इथे लीप वर्ष जर नसेल तर एक दिवस मागे जायचं, आणि लीप वर्ष जर असेल तर दोन, म्हणजे लीप वर्ष असेल तर एक दिवस आणि लीप वर्ष नसेल तर दोन दिवस मागे जायचं. तर इथे लीप वर्ष आहे म्हणून आपला आन्सर काय येणार आहे, सोमवारच्या अगोदरचा वार म्हणजे रविवार असणार आहे. हे डायरेक्ट आपण काढतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद काय दिलेला आहे, आसाम राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहे? तर त्यावेळेस दोन हजार एकवीसचा हा प्रश्न आहे. तर त्यावेळेस आसाम राज्याचे जे मुख्यमंत्री होते कोण होते, ते श्रीमंत बिश्वा शर्मा. हे सध्याला देखील हेच आहेत, तर हेमंत शर्माच आहेत सध्याला देखील आसाम राज्याचे मुख्यमंत्री, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्वद काय दिलेला आहे, परस्पर संबंध ओळखा. तर इथे नऊ साठी एकोणतीस घेतले, तसं अकरासाठी काय येणार आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर काय केलंय, नऊ गुणवले तीन केले, नऊ गुणवले तीन किती येतं सत्तावीस, आणि त्याच्यामध्ये अधिक दोन केले म्हणजे इथे एकोणतीस आलं. त्याप्रमाणे इथे अकरा गुणवले तीन करावं लागेल, अकरा तरी किती तेहतीस, आणि तेहतीस अधिक दोन केल्यावर किती येतं तर पस्तीस येतं. म्हणजे इथे नऊला जसं एकोणतीस आहे तसं अकरासाठी काय येणार आहे, इथे पस्तीस येणार आहे. म्हणजे ॲनॉलॉजीवरती आधारित हा म्हणजे प्रश्न होता, परस्पर संबंध, म्हणजे अकरासाठी इथे पस्तीस येईल. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, भारताचे अठ्ठेचाळीसावे सरन्यायाधीश एन व्ही रमणा यांना दिनांक टिंबटिंब रोजी पदभार स्वीकारला आहे. म्हणजे त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यांनी जो आहे तर तो चोवीस एप्रिल दोन हजार एकवीसला त्यांचा पदभार स्वीकारला होता. तर सध्याला आता एक त्यांच्यानंतर एकोणपन्नासावे देखील होऊन गेले. उदय ललित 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 हे आहे तर ते एकोणपन्नासावे होते. सध्याला करंटमध्ये जर तुम्हाला विचारलं तर सध्याला पन्नासावे जे आहेत तर ते निवडणूक आयोग म्हणजे सरन्यायाधीश आहेत सध्याला पन्नासावे.
तर डी वाय चंद्रचूड हे सध्याला आहेत, दोन हजार चोवीसला सध्याला कार्यरत आहेत डी वाय चंद्रचूड हे पन्नासावे आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा, सध्याला हे विचारू शकतात तुम्हाला. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याण्णव, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? न्यूट्रॉन जो आहे म्हणजे आता अणुमध्ये काय प्रोटॉन न्यूट्रॉन असतात, इलेक्ट्रॉन असतात, तर त्यातला जो न्यूट्रॉन जो कण आहे तर त्या न्यूट्रॉनचा जो शोध आहे तर तो जेम्स चॅडविक यांनी लावलेला होता. रुदरफोर्डने अणुकेंद्रकाचा शोध लावलेला आहे आणि जे जे थॉम्सनने इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे आणि न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याण्णव काय दिलेला आहे? दैवाने हात देणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ कोणता? तर दैवाने हात देणे मग त्याला आपण काय म्हणतो, दैव प्रतिकूल होणे नाही तर दैव अनुकूल झालं. दैव अनुकूल होणे म्हणजेच दैवाने हात देणे असा याचा अर्थ होतो. तर इथे ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, दैवाने हात देणे म्हणजे काय, दैव अनुकूल होणे म्हणतो आपण. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, तर काय दिलेलं आहे ते, सन अठराशे एकोणसाठ मध्ये चार्ल्स डार्विनने टिंबटिंब या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. म्हणजे उत्क्रांतीवादाचा जो सिद्धांत कोणी मांडला आहे तर चार्ल्स डार्विन यांनी मांडलेला आहे. पण त्यांचा जो ग्रंथ होता तो कोणता होता, ओरिजिन ऑफ स्पीसीज. कशामध्ये दिला आहे, ऑप्शन बी मध्ये दिला आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्या ग्रंथामध्ये त्यांनी उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला होता अठराशे एकोणसाठमध्ये चार्ल्स डार्विनने. Origin of species, option B जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथे तुम्हाला याची पी डी एफ व याचे ॲन्सर की देखील फ्रीमध्ये भेटून जाईल. तर इथे लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिथे तुम्ही टेलिग्राम जॉ चॅनल जॉईन करून याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक पंच्याण्णव काय दिलेला आहे, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर कोण होते त्यावेळेस, तर संजय पांडे हे जे आहेत तर ते त्यावेळचे पोलीस महासंचालक होते. तर सध्याला जर तुम्हाला विचारलं तर कोण आहेत, रश्मी शुक्ला जे आहेत ते त्या सध्याला आपल्या पोलीस महासंचालक आहेत. कोण, रश्मी शुक्ला, म्हणजे सध्याला त्या आपल्या पोलीस महासंचालक आहेत महाराष्ट्र राज्याच्या, हे तुम्ही लक्षात ठेवा. पुढील प्रश्न क्रमांक शहाण्णव, तर इथे काय दिले, लोह खनिजातील लोहाच्या प्रमाणानुसार टिंबटिंब या प्रकारात सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असते. सर्वात जास्त लोहाचे प्रमाणात म्हणजे चार प्रकारचे लोह आहेत, हेमेटाईट, लिमोनाईट, सिडराईट आणि मॅग्नेटाईट. तर या चार प्रकारापैकी सर्वात जास्त जे लोहाचं प्रमाण असतं तर ते कशामध्ये असतं, तर ते मॅग्नेटाईटमध्ये असतं. कशामध्ये, मॅग्नेटाईटमध्ये लोहाचे प्रमाण जे आहे तर ते जास्त असतं, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. काय, तर मॅग्नेटाईट. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, काय दिलेलं आहे ते? ए मेरे वतन के लोगो या गीताचे कवी कोण आहेत? म्हणजे ए मेरे वतन के लोगो हे जे गीत आहे तर ते ते कोणी रचलं आहे, म्हणजे त्याचे कवी कोण आहेत? तर कोण आहेत? कवी प्रदीप. तर कवी प्रदीप यांनी काय तर ए मेरे वतन के लोगो जे आहे तर ते गीत रचलेलं आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं आन्सर असेल प्रदीप कवी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव. तर गणितावरती आधारित हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे? चार टेबल व पाच खुर्च्या यांची एकूण किंमत बाराशे रुपये आहे. तर चार टेबल व सहा खुर्च्या यांची एकूण किंमत बाराशे ऐंशी रुपये दिलेली आहे. तर एक टेबल विकत घेण्यासाठी किती रुपये द्यावे लागतील? म्हणजे सुरुवातीला चार टेबल आणि पाच खुर्च्याची किंमत दिली आहे बाराशे, आणि नंतर चार टेबल संख्या तीच आहे, फक्त खुर्चीची किंमत वाढलेली आहे. सहा खुर्ची म्हणजे एक खुर्ची वाढली आहे आणि किंमत काय बाराशे ऐंशी झाली. तर यावरून आपल्याला इथे काय मिळणार आहे? खुर्चीची किंमत निघेल व ती किंमत कोणत्या तरी एका समीकरणामध्ये ठेवली तर आपल्याला इथे टेबलची किंमत काढता येईल. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिले आता इथे टेबल एक्स व खुर्च्या वाय मानायच्या. आता टेबल काय आपल्याला दिलं नाही, म्हणजे टेबलाची संख्या जी आहे तर ती एक्स मानायची आणि वाय जे आहे ते खुर्च्या मानायची. आता चार टेबल व पाच खुर्च्याची किंमत किती दिली आहे? बाराशे रुपये दिले. टेबलला एक्स मानले आपण, म्हणून चार एक्स अधिक पाच वाय, खुर्चीला वाय मानले, म्हणून हे बाराशे हे समीकरण एक आलं. त्याचप्रमाणे काय दिले? चार टेबल व सहा खुर्च्यांची किंमत तुम्हाला बाराशे ऐंशी दिलेली आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो दुसरं समीकरण चार एक्स अधिक सहा वाय बरोबर बाराशे ऐंशी. तर आता इथे काय, इथे समीकरण दोन मोठं आहे, म्हणून इथे समीकरण दोनमधून आपल्याला काय करावं लागेल? एक वजा करावं लागेल. म्हणजे चार एक्स अधिक सहा वाय बरोबर बाराशे ऐंशी वजा चार एक्स अधिक पाच वाय बरोबर बाराशे. तर हे वजा चारला वजा चार कट होईल, सहामधून पाच गेले एक राहिले म्हणजे वाय राहिले बरोबर बाराशे ऐंशीमधून बाराशे गेले ऐंशी राहिले, म्हणजे वायची किंमत आपल्याला इथे मिळाली, म्हणजेच खुर्चीची किंमत आपल्याला इथे मिळालेली आहे वाय बरोबर ऐंशी. तर आता वाय बरोबर ऐंशी मिळालेला आहे आपल्याला. तर आता ही किंमत, आता एक समीकरण काय, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर बाराशे. तर यामध्ये पा जिथे वाय आहे तिथे आपण ऐंशी रुपये ठेवून टाकायचं. म्हणजे चार एक्स बरोबर काय होणार, हे बाराशेमधून हे पाच वाय वजा होणार, तर वायची किंमत किती ऐंशी, म्हणजे पाच गुणिले ऐंशी, म्हणजे चार एक्स बरोबर हे बाराशेला बाराशे वजा आठा पंचे चाळीस आणि वरचं शून्य म्हणजे चारशे. म्हणजे चार एक्स बरोबर काय आलं, बाराशेमधून चारशे गेले आठशे राहिले. तर आता हे चार इकडे गुणाकारात आहे तिकडे आठशेला भागाकारात जाईल. एक्स बरोबर आठशे भागिले चार, चार एकी चार, चार दोन्ही आठ आणि वरच्या दोन शून्य म्हणजे दोनशे आलं. एक्सची किंमत इथे दोनशे आली. तर एक्स आपण काय मानलेलं तर टेबल मानलेले, म्हणजे आपल्याला तेच काढायचं होतं. एका टेबलची किंमत किती असेल तर ती दोनशे रुपये असणार आहे. म्हणजेच तर ते ऑप्शन दोनमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर एक टेबल विकत घेण्यासाठी दोनशे रुपये द्यावे लागतील. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नव्याण्णव.
काय दिलेलं आहे इथे? चार हजार पाचशे सेंटीमीटर बरोबर किती किलोमीटर म्हटले. आता किलोमीटर, आता इथे सेंटीमीटर आहे, सेंटीमीटरचं मीटरमध्ये करावं लागेल आपल्याला, त्याला परत आपल्याला किलोमीटर करायचं असेल तर परत त्याला हजारने आपल्याला भागावं लागेल. म्हणजे इथे जर तुम्ही सुरुवातीला शंभरने भागलं तर हे मीटरमध्ये होईल, म्हणजे शून्याला दोन शून्य गेलं म्हणजे पंचेचाळीस मीटर आलं. तर आता हे पंचेचाळीस मीटर आहे, तर त्याला आपल्याला काय किलोमीटरमध्ये करायचं आहे, तर त्याला आपण परत एक हजारने भागणार, म्हणजे इथे पॉ इथे तीन शून्य म्हणजे पॉईंटच्या पुढे तीन घरं, म्हणजे झिरो पॉईंट झिरो पंचेचाळीस येणार आहे किलोमीटर. म्हणजे पंचेचाळीस सेंटीमीटर म्हणजे किती झिरो पॉईंट झिरो पंचेचाळीस किलोमीटर येईल. ऑप्शन डीमध्ये दिले ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरतीचा गोंदियाचा एस आर पी एफचा पेपर चालू आहे गट क्रमांक पंधराचा, तर त्याचा शेवटचा भाग आपण पाहत आहोत. तर त्या शेवटच्या भागामधील हा शेवटचा प्रश्न म्हणजे प्रश्न क्रमांक शंभर. तर इथे काय दिलेलं आहे, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर आता हे इंदिरा गांधी यांच्या काळात एकूण किती, तर चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं एकोणीसशे एकोणसत्तर, म्हणजे एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला देशातील एकूण प्रमुख चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले होते. तर त्यावेळेस पंतप्रधान इंदिरा गांधी होते त्यांच्या कारकिर्दीत, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदियाचा पेपर चालू होता, तर त्याचे संपूर्ण प्रश्न जे आहेत तर ते आपण स्पष्टीकरणासाठी इथे कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमचे पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. तर मित्रांनो आता आपण गट क्रमांक पाचचा पुणेचा जो दौंडचा आहे तर तो पेपर आता पुढच्या भागांपासून आपण चालू करणार आहोत, तर ते देखील तुम्ही व्हिडिओ पहा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.